नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजे योगेश साटम स्वागत करतोय आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. शुभ सकाळ झालेली आहे, कोंबडा आरवलेला आहे. सकाळचं पहिलं काम पप्पांसोबत आता जातोय. आमची ढोरं शेतामध्ये, म्हणजे शेतामध्ये म्हणजे जंगलात समोर बांधायला.
नाव सांग.
मी कोणाला घेऊ? हे घेऊ.
बरोबर आहे.
हां, यांची नावं काय आहेत?
रमा, कान्हा,
रमा. ही, अरे अरे, ही पाडी आहे रमा. हा कोण?
कान्हा,
कान्हा. ही कोण?
श्यामा,
श्यामा. आणि ती राधा.
राधा.
राधाला दाखव ना.
राधा राधा लाजली, आतमध्ये गेली. राधा ये,
ये ये.
हे घ्या, पाय खायला ना घ्या. हो, ही बाई, ही राधा.
ये खाईल खाईल खाईल. ये ये.
चला, पेरलेलं आहे काय ते?
मला पेरायचं आहे. हे नाचणी टाकले, नाचणी
कुठे? ह्याच्यात?
समोर समोर आहे ना, समोर गवत दिसते ते हिरवं, नाचणी आहे, नाचणी
हां हां हां, ते का? येते येते नाचणी
लावायची आहे ना.
फ्राय.
पाय तुझा पाय पडेल.
नाही नाही, माझा पाय बघतोय मी. मस्त. चला,
राहू दे नको,
हो हो. हे इकडे काय अजून लावायचं आहे?
नाचणीच लावायची आहे सगळी
सगळीकडे नाचणी होती आपल्याकडे,
चांगल्यापैकी.
पडलो असतो आता मी. हा बांबू कशा लावलाय?
कुठे नाही ते फोडून घ्यायचं आता.
उदयने. कशासाठी तो? पक्षी.
क्रिकेटचं हे केलं होतं,
हा
क्रिकेटचं छप्पर बांधलं होतं.
जे शेड.
ही खाली कुठे चालली आहे काय? हो, इथेच बांधायचं आहे का? हो,
मी याच्या अडकली नाही पाहिजे असं बांधलं पाहिजे.
चल ये. कुठे बांधायचं?
ह्याला एक बांध.
इथे बांधू.
बांध खाली.
ये इकडे.
बांध तिथे खाली. गाठ मार डबल.
लांबच राहू देत ना? है ना? हो. ह्याला
त्याला पण त्याला त्याला
ये इकडे. ह्याचं नाव काय?
बाना.
काना इकडे ये. काना ये. काना ये इकडे ये. काना ये इकडे ये मागे. <laughs>
बाबू करू नको.
इकडे ये. पाय अडकले का रशी?
बांध ते. गाठ सोड पहिली.
तर इथे जवळपास आमची जी नदी आहे, आम्ही जे मासे पकडायला जातो नदीतले, ते ही नदी इथे इथूनच लागून आहे. इथून अशी सरळ जाते तिथून, आणि हे इथे बांधल्यानंतर हे आमचं पूर्ण घराच्या आजूबाजूचा परिसर. सुंदर पक्षींचा सकाळी सकाळी आवाज ऐकायला येतो. दुर्मिळ पक्षीसुद्धा बघायला मिळतात, प्राणीही बघायला मिळतात. आणि काय पाहिजे, आयुष्य सुंदर आहे, फक्त जन्म हा कोकणात हवा. म्हणजे असं काही नाही, Kokan महाराष्ट्र आपला सगळ्यात चांगला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. म्हणजे कोकणात नारळाची झाड, नदी, हे ते. काही ठिकाणी त्यांच्या गावी किंवा आपण माझे मित्र काही सांगलीचे आहेत, कोल्हापूरचे आहेत, प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी असतातच बघण्यासारख्या, खूप चांगल्या. पण गाव हे शहरापेक्षा तरी खूप चांगलं आहे, कारण खूप चांगली Life, स्वच्छ वातावरण, शुद्ध हवा, शुद्ध ऑक्सिजन हे इथे मिळतं आपल्याला. आणि हे बघा, हे जे आहे आमचं वहाळ, हे छोटी नदी अशी जी म्हणतात ना तसं ह्याला म्हणतात वहाळ. आज पाणी जरा जास्तच आहे, गेल्या वेळेला कमी होतं, मी आलो होतो. हे पालापाचोळा गांडूळ भेटतच नाही ते खाली. आपल्याकडे गांडूळ कमी आहेत का?
पाणी भरलं होतं.
गांडूळ कमी आहेत. मस्त आहे ना पाणी.
साफ केलं पाहिजे आता.
काय साफ करायचं
हे बाबून काढून टाकायचे अडकलेलं.
हे ना थोड्या वेळाने येतो मी काढायला.
होय, आता कशाला, आता जायचं आहे.
हां, मी त्याच्या आधी घेऊन आरामात जायचं. ह्याला हे मारून घेतलं पाहिजे हो, या वर्षी नाही ना आता, म्हणजे मे महिन्यात.
JCB यावर्षी लावणार आता.
एप्रिलमध्ये.
या एप्रिलला का पुढच्या येणाऱ्या एप्रिलला ना?
आता येणार आहे एप्रिलला.
हां
हे का इथून तिथपर्यंत लावला.
हां, इथे खोल आहे, पण तरी पण इथे तिकडे त्या साईडला मध्ये आहे ना, इथे सगळी माती आहेच, इथेच फक्त खोल आहे, पण एवढं पण खोल नाही आहे, मग आहे बऱ्यापैकी.
हा इथे जास्त आहे बघ, इथे बघ, इथे
नाही हो एवढं नाही नाही, मी उभा होतो त्या दिवशी. तो काय खालचा तळ दिसतो ना, तेव्हा काहीतरी प्लास्टिक दिसतंय, तिथून वरून मारला पाहिजे तो, इथपर्यंत केला पाहिजे पहिला, नंतर तिथून त्या ब्रिजपर्यंत.
तो इथे दिसतो, तिथे नाही दिसत आहे.
पण आहे तिथे उभं राहता येतं, मी काल होतो उभा तिथे.
हो, राहू शकत नाही.
हो, पण आणि ती पण माती काढली पाहिजे, ती वाली.
ती सगळी इकडे ढकलली पाहिजे आता पुढच्या वर्षी त्याला.
हां, अशी एका साईडला लावली पाहिजे.
आता एप्रिल मे मध्ये
हा खोल करून घेतला पाहिजे. हा बघा, हा वाला पहिल्यासारखा लहानपणी कसा होता, हा पूर्ण खोल होता तो, JCB लावला पाहिजे.
JCB लावायला पाहिजे त्याला.
तर अशी आमची प्लॅनिंग पावसानंतरची आत्ताच चालू आहे. गेल्यानंतर इथे किंगफिशर बसलेला असतो रोज, आत्ता दिसत नाही आहे, पण बरेच असतात. इथे एक असतो, तिथे एक असतो किंगफिशर. डायरेक्ट पाण्यात जम्प करून फिश पकडतात. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 कोपरे लावले.
14 कोपरे काय लावले? वाडा कोलम आणि इंद्रायणीला लावली ना होत, ट्राय केलेली गेल्या वेळेला ना, पुढच्या वर्षी करणार आहे.
वाडा कोलम इंद्रायणी नाही होत आपल्याकडे, पुढच्या वर्षी करायचे.
वाडा कोलमचे बारीकच असतात ना,
1 2 3 4 5 कोपरे लावायचे राहिले तिथले.
5 कोपरे. तरी या एवढ्या कोपऱ्यांचं किती निघतं पीक, किती किलो
बघू आता पुढे पावसावर अवलंबून, काय सांगता येणार ना आता तुला.
अंदाज?
तुला समय म्हणतात
समई समई मला इकडे फक्त अबोलीचीच माहिती आहेत, ती ओळखता येतात. हे काढलं ना, हे
काय तो टरवा काढून ठेवलाय,
कायमचं केलं काय?
तो टरवा
अच्छा, ते आता उगवल्यानंतर काढणार, अजून मोठं झाल्यावर.
उगवला ना आता काढायचा तो का चालू आहे काम.
अच्छा, चालू आहे काम. ओके,
तो तिकडे नेऊन लावायचा खाली.
सही.
साबेपाला का काय ते आता बाऊल दिसत नाही ना कुठे, पहिले दिसायचे.
कोला येतो कधीतरी.
कोल्हा येतात नाही, पण ते बाऊल दिसत नाही ना. बाऊल म्हणजे ते रानटी मांजर पहिले दिसायचे, आता दिसत नाही. आणि ते ऊद दिसतात का? ऊद
उडा तो हाडल्या बाजूला
आहेत, येतात.
कधीतरी क्वचित.
ऊद म्हणजे ऑटर, पाणमांजर बोलतात ते ऊद, पण ते खूप क्वचित दिसतात असे पप्पा सांगतायत.
माहिती आहे. मुंगूस येतात.
मुंगूस तर दिसतातच, मुंगूस पाहिलेत मी. ही एक विहीर आहे, शेतीच्या पाण्यासाठी यूज होतात.
हे शेतीचं पाणी
तो कासव आहे काय? ना, नारळ पडला आहे.
ना कशा पण आहे याच्यात एक.
कासव आहे एक, मी बघितलं आहे. मी झाडं काढून घेतली पाहिजे सगळी. अरे वरतून उडी मारायला मजा आहे पण इथून, पण चढायचं कसं?
वरती येणं काय नाही, तुटलं ते सगळं.
चढायला काहीच नाही ना. शट शट. अरे इथून उडी मारायला मजा आली असती खाली.
हे बघ, मागच्या टायमाला आणली होती 4 महिन्यापासून झाडं. ते हे एक
कुठलं आहे ते?
ते नागकेशर आणि का चंदन बिंदन काय सांगितलं होतं ते धूप. ते
ते गुलाबाची झाडं लावा स्वातीने दिलेली.
हे बघ, हे एक,
हां ओके, तिसरं आहे.
हे दुसरं आहे आणि पुढे तिसरं आहे.
एक Snake कॉल आलेला. मी जस्ट जेवत होतो, पप्पांना कॉल आला होता. आमच्याकडचे एक दादा आहेत, त्यांचा कॉल पप्पांना आला होता. त्यांनी मला सांगितलं तुझं जेवण झालं असेल तर एका घरामध्ये 3-4 साप आहेत. तर बघूया आता कोणते साप आहेत. मोस्टली तरी मला वाटतात ते स्ट्राईप किलबॅक असेल, कारण ऊन पाऊस पडला, थोडंसं ऊन गेलं तर 3-4 साप एकत्र असणं म्हणजे नानेटी किंवा स्ट्राईप किलबॅक असणार. तर जाऊन बघूया. ते घर कुठे आहे ते मला माहीत नाहीत, म्हणून आमच्याकडचे जे संतोष म्हणून आहेत ते मला घ्यायला येतात. चला तर बघूया कोणता साप आहे. Video एंडपर्यंत बघा, पूर्ण साप कोणते आहे त्यांची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देईनच. तो घ्यायलाच आलेला इथे. इलय इलय तो घ्यायला आलेला इथे मला बाईकवरून. कॉल लावलेला ॲक्च्युली त्याने पप्पांना, पप्पांनी सांगितलं पण मला माहीत नाही नक्की कुठे आलाय, तर तोच नेमका घ्यायला आला.
रस्त्यात हा
काय घातलं?
कोणता सापा?
आप नाही रे, पासा हो.
नानेटे.
नानेटे ते.
होय बघूया.
एवढे एवढे होते, एवढे एवढे चॉकलेटी कलरचे.
हां
तुका खेळाव ना बरा आता.
<laughs> दोन पट्टे आहेत ना बॉडीवर.
होय होय.
होय ते नानेटे आहेत ते.
एकटं येत असे दोन तीन.
त्याचा पाऊस ऊन पडला ना, पाऊस पडून गेल्यावर ऊन पडलं की
एक मांजरान मारलं, एक मांजरान मारल्या आणि मग वाटतं चार काहीतरी होत
मारल्या. अरे घरात जातात काय
ना बाहेर बाहेर.
खळ्यात?
नाही मग आता काहीतरी नेऊन सोडूक बरे ना.
हां
रात्रीच्या सोयीची वाट बघता.
दे खंय हा की काय?
काय नाही.
जाणा हो.
नाही रे.
<laughs>
हे तुका म्हाका आवाज दिले, लक्ष नाही तू आसरे.
माका आवाज दिला की त्याका आवाज दिलं? दोघा बघलाय नाही मी. येत येत
खडे गेली असत.
इकडे आता मेल्ला होता ना ते पण नाही गेलं. ते बघ, तिथे कोणात होत
मेल्लो कसा ते कोणात खबर.
खायच्या कोणात?
झाडाच्या.
ती व टाळा उडी ती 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 दोन चार पाच होत.
अरे बापरे, हे बघा
काय करीत नाही रे.
नाही विनेश्वरी बघा.
इथं. आणि हय खंय तरी वता
बापरे,
आणि आहे
आम्ही घाबरता व्हायला कधी.
तीन
किती गावली
तीन आहेत.
हे बघ, हे बघ.
आणि खंय हय खंय हय.
हो नाग.
हे काहीतरी आहे बाहेर नाही गेला इथला. संतोष आस्ते आस्ते धरतो तिकडे सव्वा जाऊन.
नाही खंय दिसणार नाही.
ऐकला संतोष एकाच.
त्यांना बिंदास हात घातल्यानंतर आपल्या बिंदास फिराक काय हरकत पायात येत तेव्हा बघता.
नाही इथे ना
गेला काय
गेला खंय त्याच्या बुडी नाही ना.
जाताना कसं
त्याच्या बुडी.
ते झाडाच्या बुडी, त्या मधल्या झाडाच्या.
या
हा.
नाही खया दिसत नाही.
मस्त होता रे इथे, नाही गेलाय बाहेर.
ती ह्याच्यात जाम रावली.
बाहेर नाही गेला.
अजून कुठे होते?
हय एक होता. आता मांजूर थंय.
काय माझे
मांजूर थंय बसला.
काय मांजूर बसला आता बारका
त्याच्या पुढ्यात असताला एखादा एक मारला.
मारल्यानंतर गेला चले.
ठीक आहे राहतोच काय तुका थंय खया त्याच्या
इथे. हो ए इथे थांबतात मी आधी बाहेर जाते.
आ
असा ते काय नाही त्याकडे नाही.
खंय बांधताला खाली?
लालसर मॉर्फ, याचा मॉर्फ मस्त आहे
काय आहे रे हे? काय आहे जण?
लालसर. नाणेट आहे बिनविषारी.
हा
बिनविषारी नाही ते त्या माहित आहे. दीपक खंय पळालो की काय थंय नाही गेल्ली.
तिकडे दोन गेली आहेत तिथे त्या होलमध्ये असते ना, पाणी जातं तिथे.
या बाहेरच्या पासून गेला.
बघ बाबू
पाचच होती.
पाचच होते हे, चार, एक बाहेर गेला ना.
चार एक बाहेर गेला. सहा होती मग.
तिकडे बाहेर गेला. सहा होती
हा एक हिनू गेला.
सहा नाही सात असतली.
सात.
सात असं काय ना, 7 8 9, कधी कधी 5 6, कधी 2. ते एका मागे वासाने
खायपात नाही ना.
त्या हॉलमध्ये पायाच्या तिथे बघ.
येतात एकामेक.
पण एवढी खेळ एवढे भरपूर येतात
ते पाऊस पडला ना जरासा की ऊन पडलं की जरा ते एका मागणे एक येतात, ते एकत्र असे सगळे एका वासामाने एकाच्या मागणे एक येतात.
एक म्हणजे ती आता खेळा
आता येतात बघ.
चार बघून गेलो. चार गावली.
किती
चार.
चार गावरे, दोन पळाली आहेत, एक तिकडे बाहेर आणि एक त्या हॉलातून गेला.
ना
पाटी आणि ढकली जावा गोई होती.
काय ढकल तुला भीती वाटायला
ठीक आहे, बिनविषारी आहेत ते, काय करत नाहीत ते.
तरी
पावसात ऊन पडले की ते येतात ते. ठीक आहे ना, आता नाही तेवढंच.
गेली ती तेवढीच.
ठीक आहे,
भरून ठेवला.
आता इथे तर मारा, आता इथे तर मारा.
सोडते आता ह्यांका
आता सोडणार कुठे? लांब सोड तिथे.
लांब सोडते जरा. होय जंगलात.
हा
हो होय. तर घरी आलो होतो, त्यांना बॉटलला जरा होल पाडला. ॲक्च्युली माझी बॅग जी आहे Snake बॅग, त्याच्यामध्ये आणखी दुसरं सामान थोडंसं ठेवलं होतं, तर ते आता खाली करणं लगेच पॉसिबल नव्हतं, तर त्याच्यामुळे आत्ता सध्या ते बॉटलमध्ये मी हे केले आहेत, भरले आहेत. ह्याला साप खूप आवडतात, त्याच्यामुळे तो काय बॉटल सोडायला मागत नाही आहे. तर जाऊन पटकन आपण पुढे एक जंगल आहे थोडंसं, तिथे त्यांना सोडून देऊया पटकन.
पटकन.
चल बाबू, कोणता साप आहे तो सांग.
दुसरा चालत चालत.
दुसरा नाही, नाव सांग त्याचं काय, त्याचं नाव सांग. मी आता तुला काय शिकवलं नाव त्याचं?
म्हणजे एकांश एकांश.
नानेटी. नानेटी साप काय?
हा ना, ते नानीची छाप.
नानेटी साप आहे तो, बिनविषारी साप आहे.
ही मला हे आवडतं.
तुला आवडतात? हां, यांना तर जंगलात सोडून देऊया ना आपण.
नाही, आता त्यांना लाल लाल जंगलात.
जंगलात रडणार नाही, रडणार बाबू, त्यांना घरात ठेवल्यावर ते रडणार.
हा. लाल लाल ते मग
बाबू त्यांना असं कोंडून ठेवलं ना की त्यांना त्रास होतो. तुला कोंडून ठेवल्यावर त्रास होणार नाही ना बाबू?
नाही त्रास होत ते.
तुला असं बांधून ठेवू मी, मग तुला त्रास होणार ना बांधून ठेवल्यावर?
त्यात नाही ते बांधून ठेव.
तसं तसं त्यांना नाही आवडत. त्यांचं जंगल म्हणजे त्यांचं घर आहे.
माझं जंगल आहे.
तुझं आहे ना, मग ते त्यांचं पण जंगल आहे, त्यांचं घर आहे ते बाबू.
नाही ते जंगल.
ये दाखवतो तुला, ये आपण सोडूया.
थांबा थांबा.
काय करतो इथे आहे, तिथे इथे ये, इकडे ये, ये इकडे, इकडे ये, पलीकडे ये, इथे दाखवतो.
कुठे?
ये. ये इथे. सोड. अशा नाही करायचे बाबू, असे ठेव, असे ठेव, ते जाणार निघून. असे ठेव आणि बॉटलला असे असे कर, ते बघ गेला.
हा बघ ना, पाहिजे.
सोडले ना बाबू सगळे साप?
गेला.
गेला ना, बाय करतात ना.
बाय.
हॅ, घरी जा, घरी जा.
गल्ली जा, गल्ली जा.
हां, तरी मित्रांनो सगळे साप आम्ही सुखरूप जंगलात सोडलेले आहेत. टोटो, साप आवडले तुला?
ते आवडलं.
आवडले ना? पकडायला जायचं ना असं दिसला तर मला सांगायचं.
दुसरं साप घेऊया, विसरली साप.
विषारी साप नाही पकडायची येड्या, विषारी साप पकडायचे नाही.
दोन दोन पकडायचे.
दोन दोन पकडायचे, येवला पकडायचा.
एवढा एवढा. हा
हा बोल.
तर मित्रांनो, तुम्हाला
तुम्हाला हा Video
हा विलो जंगलात तो टाकला तो विलो
Video Video हां टाकलाय, तो Video आवडला असेल तर
तुम्हाला आवडला असेल तर
व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, लाईक करा,
लाईक करा,
कमेंट करा
कमेंट करा आणि चॅनलला
आणि चॅनलला नवीन असाल तर
असेल तर नवीन असेल तर चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. <laughs> हां, चॅनलला बोल बोल बाबू बोल. हां, चॅनलला
ठीक आहे. नमस्कार मित्र, नाही चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हां, बाय बाय.
Bye bye.
तुमचा आशीर्वाद
तुमचा चिल्लू आहे असं
असाच शेवटपर्यंत राहू द्या.
छान लावून द्या.
Love you.
I love you. Bye
Bye bye कर.
bye.